सात मध्ये ना?
सातवं वचन.
सोळा अध्यायामध्ये आहे बरं का, सातवं का, माझे नातेवाईक व माझे सोबतीचे बंदिवान आद्रोनिक व युनिया यांना सलाम सांगा.
हा, सातवं वचन आहे.
ते प्रेषितामध्ये नामांकित आहे व माझ्या पूर्वी ते ख्रिस्तामध्ये होते असं तो म्हणतो. पावलाचं परिवर्तन झाल्यापूर्वीच हे मंडळीमध्ये होते आणि ते सेवक वर्गामध्ये होते असं त्याने स्पष्ट केलं. परंतु पावलाची बहीण किंवा
पाच.
बहीण म्हणण्यापेक्षा पावलाचं वैयक्तिक कुटुंब त्याच्यामध्ये कुणीच नव्हतं, त्याची पत्नी, लेकरं वगैरे त्या ठिकाणी कुणीच नव्हतं, हे स्पष्ट आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. पुढचं जे आहे तो म्हणतो आम्हाला घरदार नाही, आम्ही आपण तिथे भुकेले तानेले उघडे. सहा झाले ना,
हम्म.
सातवं जे आम्ही ठोसे खात आहोत. आता भुकेले तानेले उघडे वागडे यावरून आम्हाला पावलाचा जो काही व्यवसाय आहे तो आम्ही पाहतो की अशा प्रकारचा मनुष्य बाजारात तंबू तो विणत बसायचा आणि तो तंबूचे ते सगळं बा घेऊन तो हातात घेऊन ते बांबू ते जायचा घेऊन त्या ठिकाणी तो बसायचा आणि त्याच्याकडे पाहून लोक त्याची बदनामी निंदा करीत असलेले आम्हाला पाहायला त्या ठिकाणी मिळते. सातवं जे वय आहे ते आम्ही ठो आम्ही ठोसे खात आहोत. सात आम्ही ठोसे खात आहोत. आठवं जे आहे आम्हाला घरदार नाही असं तो म्हणतो. नऊ जे आहे आम्ही आपल्याच हाताने काम धंदा करून श्रम करतो. आम्ही आपल्याच हाताने काम धंदा करून श्रम करतो. आणि आता त्यांच्याविषयी तो काय करतो हे पुढं तो लिहितो नाही का, आपली प्रतिक्रिया काय हे त्याने त्याचं जीवन या ठिकाणी दाखवलंय. निंदा नालस्ती होत असताना पण तो अशा लोकांविषयी तो काय करत होता ते आता पुढं तो लिहितो. दहा जे आहे दहा, आमची निर्वसना होत असताना आम्ही आशीर्वाद देतो. आमची निर्वसना होत असताना आम्ही आशीर्वाद देतो.
आमची निर्भर्त्सना होत असताना आम्ही आशीर्वाद देतो. अकरा जे आहे, दहा जे आहे, आमची निर्भर्त्सना होत असताना आम्ही आशीर्वाद देतो. अकरा जे आमची छळवणूक होत असताना आम्ही ते सहन करतो. आमची छळवणूक होत असताना आम्ही ते सहन करतो. बारा जे आहे, आमची निंदा होत असताना आम्ही मनधरणी करतो. हे खूप कठीण आहे मनधरणी करणं, नाही का? यातील मनुष्याच्या स्वभावाच्या विरुद्ध आहे ते, आहे का नाही? विचार करा, पाऊल कसा असेल, त्याचं स्वभाव, त्याचं हृदय, त्याचं बोलणं चालणं, हे आम्ही आमच्या समोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे. ही गोष्टी आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि मग आमची निंदा होत असताना आम्ही मनधरणी करतो. किती? बारावी गोष्ट आपण पाहिली. आणि तेरावी जी आहे आहे ती म्हणजे आम्ही जगाचा गाळ झालेलो आहे. एकदम एंड खाली टाकून दिलं त्याला एकदम स्वतः. आम्ही जगाचा गाळ. आणि चौदावं जे आहे, आम्ही सर्वांची खरवड आजपर्यंत झालो आहोत. खरवड म्हणजे एकदम एंडचं नाही का, पातेले धुवायला जात आहे का नाही?
हं.
हा, आणि ते टाकून द्या बाहेर म्हणतात नाही का, काळं झालेलं, जळालेलं, भाजलेलं, त्याला काही किंमत नाही.
हं.
गाळ आणि खरवड. पा पा करिंथच्या मंडळीने पावलाला अशा प्रकारचे दुःख दिलेलं आम्हाला पाहायला मिळतं. आणि त्याचं चित्र मंडळी त्याच्या विरुद्ध कशा प्रकारे गोष्टी त्या ठिकाणी करत होतात. आणि म्हणून हे जे दोन पत्र आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहेत. पाळक वर्गाला, सेवक वर्गाला त्याच्यामध्ये अनुभव भरपूर आहे या दोन पत्रामध्ये. त्याच्यावर आम्ही चांगला जर आम्ही अभ्यास केला तर आम्हाला त्यातून उत्तेजन, प्रेरणा आणि खूप काही गोष्टी आम्हाला शिकण्यासारख्या आहेत. देवाची दया असेल तर आपण पुढे पत्र आपण अभ्यासाला घेणार आहोत. तर आता पहिला भाग आपण पाहिला की करिंथच्या मंडळीने पावलाला दिलेलं दुःख.
दुःख.
आपला विषय काय आहे की पावलाचं दुःख काय होतं हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. आता दुसरी जी गोष्ट आहे की त्याला दुःख कोणत्या गोष्टीचं वाटत होतं.
ज्यावेळेस पाऊल बाहेर रस्तेवर जिथं जिथं तो जायचा तिथं तिथं तो लोकांकडे तो पाहायचा आणि लोक पाप करत असताना त्याला दुःख व्हायचं. हे अतिशय महत्वाचं आहे की लोक जेव्हा तो पाहत होता ते पाप करत असताना त्याला ते पाहून त्याचं अतिशय कळवळा आणि त्याला दुःख असलेलं आम्हाला पाहायला मिळतं. प्रेषित सतरा सहा मध्ये प्रेषित सतरा सहा मध्ये पाऊल अथेने त्याची वाट पाहत असता ते शहर मूर्तीने भरले आहे असे पाहून त्याच्या मनाचा संताप झाला. आणि मग तो लोकांकडे ज्यावेळेस पाहू लागला त्यावेळेस त्यांनी ते शहर त्याने पाहिलं आणि ते सर्व मूर्तीने त्या ठिकाणी भरलेलं त्याने पाहिलं आणि त्याच्या मनाचा संताप झालेला आम्हाला पाहायला मिळतो. प्रेषित सतरा सहा मध्ये. आणि मग तो त्या ठिकाणी त्यांनी जे काय सुरुवात केली सांगणं, त्याच्या जवळ जाऊन, एवढं डेअरिंग आपण कोणी करत नाही. प्रत्येक व्यक्तीकडे जाऊन त्याचं पाप पाहून त्याचं दुःख वाटून घेणं, स्वतःला संताप करून घेणं आणि त्याला कुणीही तो असो, लहान असो मोठा असो, कसाही स्वभावाचा असो, त्याच्याकडे जाऊन तो त्याला तो सांगत होता. आणि म्हणून त्याला जे दुःख होतं ते म्हणजे मनुष्य पाप करताना पाहून त्याला ते मोठं दुःख वाटायचं. आणि मग त्याच्या सुवार्तेचा हा हा
ते नाहीये दादा, ते नाहीये, सतरा सहा नाहीये.
सतरा सोळा मध्ये, हा सोळा आणि सतरा मध्ये, सॉरी
प्रेषित.
प्रेषित सतरा सोळा सतरा मध्ये, हा प्लीज प्रेषित सतरा सोळा आणि सतरा मध्ये आहे ना. हा. पाऊल अथने त्याची वाट पाहत असता ते शहर मूर्तीने भरले आहे असे पाहून त्याच्या मनाचा संताप झाला. त्यामुळे तो सभास्थानात यहुद्यांबरोबर व भक्तिमान लोकांबरोबर आणि बाजारात जे त्याला आढळत त्यांच्याबरोबर दररोज तो वाद घालायला. इतकी सेवा कुणीच करणं सध्या कठीण नाही. कोणकोणत्या भागात त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं पहा, सभास्थानात यहुद्यांबरोबर त्यांनी वाद घातला, पण यहुद्यांच्या यहुद्यांकडे गेला, त्यांना त्याला डायरेक्ट सांगायला सुरुवात केली.
भक्तिमान लोकांबरोबर त्या काळचे जे विदेशी लोक होते ते स्वतः भक्तिमान, त्याला स्वतः ते भक्तिमान ते समजत होते. त्या दोन पंथाचं त्या ठिकाणी नाव खाली आलेलं आहे, एपिकूर पंथी आणि स्तोईक पंथी. स्तोईक पंथी हे हा दोन पंथ भक्तिमान समजायचे स्वतःला. तो त्यांच्याकडे जाऊन तो त्यांना सांगायला लागला आणि बाजारात जे त्याला आढळत त्यांच्याबरोबर दररोज वाद घालायला तो लागला. म्हणजे त्यांनी एकही माणूस सोडला नाही असं म्हणायला काही हरकत नाही, आहे का नाही? एकही माणूस त्यांनी सोडला नाही, यहुदी सोडला नाही, त्या काळचे ते भक्तिमानही सोडले नाही की जे स्वतःला धार्मिक समजत होते त्यालाही त्यांनी सोडलं नाही. बाजारात जो दिसत त्याला तो सांगायला लागला. आणि हे पावलाचं दुःख आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं की पावलाला कोणत्या प्रकारचं दुःख त्याला होतं ते म्हणजे मनुष्य पाप करत असेल तो पाहत होता आणि त्याने अधोलोकाविषयी त्याने सर्व काही लिहून ठेवलेलं. त्याला माहित होतं हा जर याचं तारण जर झालं नाही, हा जर मरण पावला, हा सार्वकालिक नाश त्या ठिकाणी होणार आहे. आणि स्वतः मेलं तर <coughs> चालेल, परंतु त्याला जीवन भेटलं पाहिजे, नाही का? मेलो तर मेलो. आणि म्हणून तो म्हणतो मी रोज मरतो. पंधरा एकतीस मध्ये आपण पाहिलं, मी रोज मरतो, मरायसाठी तो बाहेर पडायचा. हे त्याचं जीवनाचं वैशिष्ट्य आम्हाला पाहायला मिळतं. आणि याच्यामध्ये तीन महत्वाचे गुण आहेत हे सांगायसाठी. पहिला जो गुण आहे तो कळवळा पाहिजे. त्या लोकांविषयी कळवळा आम्हाला आला पाहिजे. कळवळा असल्यावर आवेश पाहिजे. आवेश अतिशय महत्वाचा. नुसता कळवळा येऊन फायदा नाही. जुन्या म्हणी पुष्कळ आहेत, आहे का नाही? नुसतं प्रेम असून उपयोग नाही, कळवळा असून उपयोग नाही, तर आवेश पाहिजे. अपोलोसामध्ये आवेश होतो, मोठ्या आवेशाने तो त्या ठिकाणी लोकांना शिकवत होता. अपोलोसाविषयी आपण पाहिलं, त्या कळवळा पाहिजे, आवेश पाहिजे आणि ओझ घेऊन गेलं पाहिजे. त्या लोकांचं ओझ तो वाहायचा. ओझ वाहणं म्हणजे काय? उपास आणि प्रार्थना. उपास आणि प्रार्थना ज्यावेळेस करतो आपण, ते ओझ घेऊन आपण त्यांचं प्रार्थना करतो. आणि हे ओझ ज्यावेळेस आम्ही घेतो, प्रार्थना आम्ही करतो, तो देवाला या गोष्टी मान्य होतात आणि त्याच्यातूनच देवाचं राज्य वाढायसाठी आम्हाला ते कार्य चांगलं उत्तम झाल्याचं आम्हाला पाहायला मिळतं. तर पावलाचा जो हा गुण आहे की पाप करताना लोक लोकांना तो पाहत होता, तेव्हा त्याला काय होतं, वाईट त्याला वाटत होतं. हे आध्यात्मिक दुःख आम्हाला पावलाचं आम्ही पाहतो. तिसरं जे आहे आता की पावलाला कुठलं दुःख वाटत होतं.
पौलाच्या सुवार्तेविषयी आम्ही पाहिलं, प्रत्येक ठिकाणी तो गेल्यानंतर प्रथम तो यहूद्याच्या सभास्थानात तो जायचा. सुरुवात कुठल्याही शहरामध्ये गेला तर पहिला यहूद्याच्या सभास्थानात तो जायचा आणि प्रथम तो यहूद्यांना त्या ठिकाणी सुवार्ता सांगायचा. आणि या यहूद्याने त्याची सुवार्ता नाकारली, त्याला बाहेर त्याने हाकलून दिलं, त्याच्यावर दगडमार केली, बऱ्याचशा गोष्टी त्याच्या विरुद्ध त्यांनी केल्या. याचं त्याला दुःख नाही वाटलं, तर त्यांनी सुवार्ता नाकारली याचं दुःख त्यांना वाटलं. ही अतिशय महत्वाची गोष्ट. अखंड वेदना तो म्हणतो माझ्या मनात त्यांच्याविषयी. पाहूयाच रोम पहिला अध्याय एक आणि दोन वाचनामध्ये, रोम पहिला अध्याय, रोम नऊ अध्याय एक आणि दोन वाचनामध्ये,
नऊ का?
हा नऊ अध्याय, रोम नऊ अध्याय एक आणि दोन वाचनामध्ये, रोम नऊ अध्याय एक आणि दोन वाचनामध्ये, मी ख्रिस्तामध्ये खरे बोलतो, खोटे बोलत नाही. माझे सतसत बुद्धीही पवित्र आत्म्यामध्ये माझ्याबरोबर साक्ष देते की मला मोठा खेद वाटतो व माझ्या अंतःकरणामध्ये अखंड वेदना आहे.
वेद.
हे त्याला यहुद्यांविषयी त्याला दुःख वाटत होतं, कारण तो पुढे त्याचे कारण तो देतो की हे लोक कोण आहेत, परंतु ते आज सुवार्ता ना करत आहेत आणि म्हणून मोठे दुःख त्यांना त्याच्या त्याच्याविषयी त्यांना वाटत होता. अखंड वेदना आहेत, कारण माझे बंधुजन देहदृष्ट्या माझे नातेवाईक यांच्यासाठी मी स्वतः शा ख्रिस्तापासून शापभ्रष्ट व्हावे असे शक्य असे तर मी तशी इच्छा केली आहे. तो म्हणतो माझे माझ्यावर त्यांचे शाप नको, त्यांना जीवन मिळायला पाहिजे. अखंड वेदना त्यांच्या जीवनामधून. यहुद्याने किती दगडमार केला आपण याचे उदाहरण आपण पाहिलं. जेवढा त्रास त्याला यहुद्याने दिला तेवढा त्रास त्याला रोमन लोकांनी सुद्धा दिलेला नाही. रोमन लोकांनी त्याला शेवटी त्याला शिरच्छेद केला, परंतु रोमन लोकांनी देखील त्याला मदत केली, त्यांचं तारण झालं. परंतु काही यहुदी मंडळीमध्ये आले, पण काही यहुद्यांनी खूप म्हणजे खूप पावला त्रास दिला. तरी संदर्भ तुम्हाला सर्व काही देणार आहे, सगळे संदर्भ तुम्ही वाचून पहा की यहुद्यांनी किती त्रास प्रभू येशूला दिलेले आपलं याला पावलाला त्या ठिकाणी. आणि म्हणून त्याला जे काय दुसरं तिसरं दुःख जे आहे ते म्हणजे यहुद्यांनी त्याचा त्याला सुवार्तेचा नाकारलं, याच्या अखंड वेदना त्याच्यामध्ये होत्या. पुढचे जे तिसरे जे चौथी जी गोष्ट आहे ती पण अतिशय महत्वाची. चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे मंडळीमध्ये पाप करणारे व पापाला संमती देणाऱ्या लोकांविषयी पावलाला अतिशय दुःख होतं.
मंडळीचे वडील, मंडळीचे पाळक संमती देत होते पाप करणाऱ्यांना, त्यांचं पाप ते खपवून ते घेत होते. मंडळीमध्ये खोटे शिक्षक त्या ठिकाणी आले होते. मंडळीमध्ये अनेक प्रकारचे पापकर्म घडत होते आणि हे त्याला संमती देत होते, परंतु मंडळी समोर अधिकार वाणीने ते बोलत नव्हते. पाऊल मंडळामध्ये फिरला, त्याने सर्वत्र पाहिलं, त्याला त्याचं खूप मोठं दुःख झालं. पहिले करिंथ पाचवा अध्याय पहिलं आणि दुसरं वचन पावलाने आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. पहिले करिंथ पाचवा अध्याय.
आवाज येत नाही. बायबल स्टडी बायबल स्टडी चालू आहे, हळू.